नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. अंमली पदार्थ विक्री विरोधात पालकमंत्री आक्रमक. रत्नागिरीला अंमली पदार्थ मुक्त करा, पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांचा कडक इशारा. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रीपेड मीटर सुरू करू देणार नाही, माजी खासदार विनायक राऊत यांचा इशारा. स्मार्ट सिटी अंतर्गत रत्नागिरीतील दामले विद्यालयाचं होणार आता दामले हायस्कूल. भूमिपूजन सोहळा पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते संपन्न. आणि रत्नागिरीसह संपूर्ण जिल्ह्यात हनुमान जयंती आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहाने करण्यात आली साजरी. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. एम I D सीने रत्नागिरी शहर दत्तक घेतले आहे. साडेचारशे कोटी रुपये दिले आहेत. रत्नागिरी बदलतंय. येत्या दोन वर्षात स्मार्ट शहर म्हणून रत्नागिरी उभं राहणार आहे. आधुनिकदृष्ट्या, सकारात्मकदृष्ट्या रत्नागिरी पुढे जात आहे असं सांगून डोळस पद्धतीने पहा, चांगली कामं निश्चित दिसतील, त्यावर चर्चा करा असं पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत म्हणाले.
आणि हे देखील सांगतो की ही महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा नोंद झाली की रत्नागिरीसारखं शहर माझ्या विभागाच्या अंतर्गत एम I D सीनं दत्तक घेतलं आणि स्मार्ट सिटी म्हणून घोषित केलं. त्याला साडेचारशे कोटी रुपये आम्ही एम I D सीमधनं दिलेले आहेत. फक्त त्याची कामं चांगली झाली पाहिजे, हीच मला नगरपालिकेच्या लोकांना एक सूचना वजा विनंती करायची आहे. कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, न्यातीवाला आहे की उदय सामंत आहे की अजून कोण आहे बघण्यापेक्षा आणि कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टरकडे बघत काम करण्यापेक्षा कॉन्ट्रॅक्टरकडनं चांगलं काम करून घेणं ही प्रशासनाची आणि लोकप्रतिनिधींची जबाबदारी आहे. सध्याचा पायंडा वेगळा असताना रत्नागिरी शहराच्या सगळ्याच लोकप्रतिनिधींनी अतिशय चांगलं सहकार्य कॉन्ट्रॅक्टरला करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणूनच हे रत्नागिरी शहर पुढच्या दोन वर्षात महाराष्ट्रातलं एक सुंदर शहर, स्मार्ट शहर म्हणून उभं राहणार आहे.
एम I D C विशेष निधीमधून स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत नगर परिषदेच्या दामले विद्यालय नूतन इमारतीचं भूमिपूजन पालकमंत्री डॉक्टर सामंत यांच्या हस्ते कुदळ मारून आणि कोनशिला अनावरण करून झालं. याप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, डायटचे प्राचार्य सुशील शिवलकर, प्रांताधिकारी जीवन देसाई, तहसीलदार राजाराम म्हात्रे, मुख्याधिकारी तुषार बाबर, भारत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष नंदकुमार साळवी, डॉक्टर शिरीष शेणई, बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप धारिया, ॲडव्होकेट फजल डिंगणकर, डॉक्टर सुमेधा करमरकर, आनंद फडके, राहुल पंडित, बिपिन बंदरकर, शिल्पाताई सुर्वे, श्रद्धा हळदणकर, राजन शेटे, विजय खेडेकर आदी उपस्थित होते.
यावेळी पालकमंत्री डॉक्टर सामंत म्हणाले, राज्यात नावारूपाला आलेल्या दामले विद्यालयात पहिली ते दहावी असणाऱ्या वर्गात तेराशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, याचा सर्वांना अभिमान असला पाहिजे. राज्यात अन्य शाळांची परिस्थिती पाहिल्यास दामले विद्यालयात प्रवेशासाठी रांगा लागतात, त्याबद्दल पालकांना धन्यवाद देतो, असं सांगत शिक्षकांचं त्यांनी कौतुक केलं.
दामले विद्यालयानं किती दिग्गज माजी विद्यार्थी या रत्नागिरीसाठी दिले याची कल्पना आपल्या सगळ्यांना ही यादी वाचल्यानंतर आली असेल. अनेक नावं अजून शिल्लक राहिली असतील, उरली असतील, परंतु शिक्षकांनी नगरपालिकेच्या अतिशय चांगल्या पद्धतीचं शिक्षण या विद्यार्थ्यांना दिलं, म्हणूनच दामले विद्यालय आज महाराष्ट्रामध्ये नावारूपाला आलं हे प्रामाणिकपणानं या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि आपल्या सगळ्यांचा आमदार म्हणून माझं मत आहे. मी जबाबदारीने सांगितले की महाराष्ट्रामध्ये दामले विद्यालय हे नावारूपाला आलं, त्याचा अभिमान कदाचित माजी विद्यार्थ्यांना देखील असला पाहिजे, आजी विद्यार्थ्यांना असला पाहिजे आणि पालकांना देखील असला पाहिजे. आज महाराष्ट्रातल्या प्राथमिक शाळांची जर परिस्थिती आपण बघितली, नगरपालिकेच्या शाळांची परिस्थिती बघितली तर पालकांचा ओढा हा इंग्रजी माध्यमाकडे आहे. नगरपालिकेच्या शाळेमध्ये आपली मुलं घालायची नाहीत, परंतु प्रायव्हेट शाळेमध्ये आपली मुलं घालायची ही प्रथा पडत असताना महाराष्ट्रातले दामले विद्यालय हे एकमेव विद्यालय आहे की जिथे ॲडमिशनसाठी रांगा लागतात. आणि म्हणून मला सर्वप्रथम रत्नागिरीतल्या दामले विद्यालयामध्ये ज्यांनी ज्यांनी आपली पाल्य टाकलेली आहेत त्यांचं मनापूर् मनपूर्वक कौतुक करायचं आहे आणि त्यांना धन्यवाद देखील द्यायचा आहे. आणि तुम्हाला धन्यवाद देत असताना शाळेचे मुख्याध्यापक असतील, शिक्षक असतील, यांचं देखील राज्याचा मंत्री म्हणून कौतुक केलं पाहिजे की दामले विद्यालयाच्या शाळेमध्ये पहिली ते दहावी मला असं वाटतं की अकराशे विद्यार्थी आहेत, किती तेराशे विद्यार्थी आहेत आणि पहिली ते दहावी तेराशे विद्यार्थी असणारी नगरपालिकेची महाराष्ट्रातली पहिली शाळा आहे. ही देखील नोंद आपण रत्नागिरीकरांनी घेतली पाहिजे.
दरम्यान गेल्या तीन वर्षात राज्यात जी डी पी वाढवण्यात आम्ही यशस्वी झालो असून भविष्यात जी डी पी वाढीतील राज्यातील पाच जिल्ह्यांमध्ये रत्नागिरी हा एक जिल्हा असेल असा विश्वास पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला.
स्कायवॉकला ज्यावेळी उशीर झाला तेव्हा अनेकांनी टीका केली की स्कायवॉकला उशीर झाला. तारांगण ज्यावेळी उशिरा सुरू झालं, तारांगणाला उशीर झाला म्हणून काही लोकांनी टीका केली. मल्टीमीडिया शो ज्यावेळी आपण सुरू केला त्यावेळी मल्टीमीडिया शो उशिरा सुरू झाला म्हणून काही लोकांनी टीका केली. उशीर झाला असेल, पण आज देशातला पहिला थ्री डी मल्टीमीडिया शो जर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा असलेला कुठं बघायला मिळतो तर तो माझ्या थिबा पॅलेसला बघायला मिळतो. तो महाराष्ट्रात अजून कुठेही झाला नाही. हे आपल्या सगळ्यांचं मेरिट आहे आणि म्हणून रत्नागिरी बदलते, किंबहुना रत्नागिरी बदललेली आहे. या एकतीस तारखेला, या एकतीस डिसेंबरला कलेक्टरकडनं ज्यावेळी मी अहवाल घेतला त्यावेळी कलेक्टरनी मला सांगितलं की आपल्या रत्नागिरी शहरामध्ये एकही हॉटेलची रूम शिल्लक राहिलेली नाही, आपल्याकडे हजारो पर्यटक आलेले आहेत. याचा अर्थ काही लोक जे भाषणामध्ये सांगतात की आपलं जी डी पी उंचावला पाहिजे, म्हणजे प्रति दरडोई उत्पन्न आपलं अजून वाढलं पाहिजे. मी खात्रीलायक सांगतो, या तीन वर्षामध्ये राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आता विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली हा जी डी पी वाढवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. भविष्यामध्ये महाराष्ट्राच्या पहिल्या पाच जिल्ह्यात हा रत्नागिरी जिल्हा असेल अशा पद्धतीचं कामकाज आम्ही सुरू केलं नाही तर त्याला आता मूर्त स्वरूप येतं.
मुख्याध्यापक भगवान मोटे यांनी प्रास्ताविक केलं. इस्रोला जायला संधी मिळालेल्या पाच विद्यार्थ्यांनी पालकमंत्र्यांना पुष्पगुच्छ देऊन धन्यवाद दिले.
आणि त्या महाराष्ट्रातली पहिली सुरुवात आज रत्नागिरीकरांनी केलेली आहे. आज पालकांची संख्या देखील मोठी उपस्थित आहे. मला असं वाटतं की अशा कार्यक्रमाला एवढे हजारो पालक उपस्थित राहणं म्हणजेच पालकांचं देखील दामले विद्यालयावर प्रेम आहे. मध्ये एक दोन तीन महिन्यापूर्वी असेल, काही शिक्षक मंडळी दामले विद्यालयाचे मला भेटायला आले होते आणि मला म्हणाले की दामले विद्यालयाचा नववीचा आणि दहावीचा वर्ग हा सुरू करण्यामध्ये परीक्षित यादव साहेब जिल्हा परिषदेकडनं अडचण निर्माण होते. आता अधिकाऱ्यांना अडचण निर्माण करायला काय फार मोठं कसब लागतं अशातला भाग नाही. एखादी फाईल टेब टेबलाखाली टाकून ठेवली किंवा कपाटात टाकून ठेवली आणि लोकांना नाचवलं की अधिकाऱ्यांना फार मोठं समाधान मिळतं. हे तुमच्या बाबतीतलं आणि जीवन देसाईंच्या बाबतीतलं सांगत नाही, अशा प्रवृत्ती आहेत. आणि ज्यावेळी मला सगळे शिक्षक भेटले की आपल्या आता नववी आणि दहावी सुरूच होणार नाही, मी त्यांना या तालुक्याचा आमदार म्हणून आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून शब्द दिला की दुपारी तीन वाजता तुम्ही माझ्याकडे आलाय, रात रात्री दहा वाजेपर्यंत तुम्हाला मान्यता मिळाली नाही तर परत पालकमंत्री म्हणून माझ्याकडे कुठचं काम घेऊन येऊ नका. आज शिक्षक माझ्यासोबत इथे उपस्थित आहेत. तीन वाजता दिलेला आदेश सहा वाजता त्याची अंमलबजावणी झाली आणि साडेसहा वाजता आपली शाळा दहावीपर्यंत झाली आणि ती आदर्श शाळा ही महाराष्ट्रामध्ये आदर्श ठरावी यासाठी आजचा भूमिपूजनाचा सोहळा आहे. आज फक्त दामले विद्यालयाचं भूमिपूजन होत नाहीये, तर माळ नाक्याला असलेल्या एका रुग्णालयाचं आणि व्यायामशाळेचं देखील भूमिपूजन झालं इथं याच व्यासपीठावर मी जाहीर करतो.
या कार्यक्रमाला पालक, शिक्षक, आजी माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रीपेड मीटर सुरू करू देणार नाही असा इशारा माजी खासदार विनायक राऊत यांनी दिला आहे.
सिद्ध दाखव करून दाखवलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून वि विहीर मालक जे आहेत किंवा बोरवेल आहेत त्यांचा पाण्याचा काळाबाजार होऊ नये म्हणून त्यांच्यावर नियंत्रण आणणं हे योग्य आहे. सुधीर साळवी हे आमच्या रत्नागिरीचे सुपुत्र आहेत.
आणि आम्हाला अभिमान आहे की त्यांची आता शिवसेना सचिव पदावर नियुक्ती झालेली आहे. आजच वर्तमानपत्रात आलेलं आहे. त्यामुळे मुंबईसहित कोकणामध्ये सुद्धा किंबहुना रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुधीर साळवींचं खूप सहकार्य होईल असं मला खात्री आहे. थंड नाही पडलेलं आहे. प्रीपेड मीटर कोणत्या परिस्थितीमध्ये शासनकर्त्यांनी जरी ठरवलं तरी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रीपेड मीटर रत्नागिरीमध्ये आणू देणार नाही. हे आमच्या पदाधिकाऱ्यांनी सुरू केलेलं आंदोलन कायम राहणार आहे. आत्ता सध्या प्रीपेड मीटर बसवत नाहीत म्हणून थांबलेले आहेत, पण जर वाटलं तर आमचे तालुका प्रमुख इथे बसलेले आहेत शेखर गोसाळे, त्यांनी तर दणका त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी दणका दिला होता आणि प्रीपेड मीटर बसवतील त्या दिवशी त्यांची होळी करून टाकू.
माजी खासदार विनायक राऊत रत्नागिरीत आले असता त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी आम्हाला बाजारात विकत घेऊन पक्षाचे पदाधिकारी घ्यायचे नाहीत. सहदेव बेटकर स्वतःच्या मनाने आमच्या पक्षात आले आहेत, त्यांना कोणतंही आमिष दाखवलं नाही, ते शिवसेना पक्ष वाढवण्यासाठी आले असल्याचं राऊत म्हणाले.
नाही, आम्हाला बा बाजारातून विकत पा, पा पक्षाचे पदाधिकारी घ्यायचे नाही आहेत. आता आमचे सहदेव बेटकर कुणबी समाजाचे नेते हे इथे बसलेले आहेत. एक खूप मोठं त्यांचं राजकीय वर्चस्व आहे, पण त्या ते सुद्धा स्वतःच्या मनाने विचाराने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये आलेले आहेत. एक त्यांना आमिष दाखवलेलं नाही, स्वार्थ दाखवलेला नाही आणि शिवसेना पक्ष वाढण्याचा वाढवण्यासाठी ते आलेले आहेत. उलट आत्ताचे जे काय पक्षप्रवेश होत आहेत, या पाच लाख घ्या माझ्याकडे या, पंधरा लाख घ्या माझ्याकडे या, वीस लाख घ्या माझ्याकडे या, आणि पंधरा लाख सांगायचे आणि एक पन्नास हजार द्यायचे, प्रवेश करून घ्यायचा आणि नंतर मग तोंडाला पानं पुसायची. स्थानिक निवडणुकांसाठी आम्ही स्थानिक जे आमचं पक्ष नेतृत्व आहे, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, संप्रमुख यांच्यावर आम्ही सोपवणार आहोत. कसं त्यांना जे सोयीस्कर ठरेल ते त्यांनी घ्यावं. मुंबई महापालिका असतील, जिल्हा परिषद असतील, आत्ता तर असं झालेलं आहे की कोणत्या परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा आग्रह आहे की मुंबई महापालिकेसहित इतर महापालिकामध्ये किंवा जिल्हा परिषदेमध्ये स्वतंत्र निवडणुका लढवाव्यात असा खूप मोठ्या प्रमाणात आग्रह आहे. त्या अनुषंगाने निर्णय होण्याची शक्यता आहे.
अंमली पदार्थांचा विळखा रत्नागिरीतून कायमचा हद्दपार करायचा आहे, यात कोणतीही तडजोड चालणार नाही, असा थेट आणि कठोर इशारा पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी दिलाय. अंमली पदार्थांचा थेट फटका आपल्या युवा पिढीला बसतोय. गावागावातून तरुण मृत्यूच्या दाढेत लोटले जात आहेत. ही वेदना प्रत्येक गावाची आहे, असं सांगत डॉक्टर उदय सामंत यांनी संताप व्यक्त केला.
आज रत्नागिरी जिल्ह्याची पोलीस डिपार्टमेंटची बैठक पालकमंत्री म्हणून माझ्या अध्यक्षतेखाली पार पडली आणि फक्त एकच विषय त्याच्यामध्ये होता की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थाच्या सेवनाच्या संदर्भातल्या ज्या काही तक्रारी येत आहेत त्याच्यावर ठोस भूमिका पोलीस डिपार्टमेंटनं आणि जिल्हाधिकारी प्रांताधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. या संदर्भातल्या सूचना देण्यासाठी आजची बैठक होती. टास्क म्हणून अंमली पदार्थाचं संपूर्ण नामोनिशान जिल्ह्यातनं मिटलं पाहिजे, यासाठी कशा पद्धतीनं कारवाई करायची याचं नियोजन देखील एस पीनी करावं अशा सूचना मी दिलेल्या आहेत. आणि असा प्रयत्न राहील की अंमली पदार्थाच्या विळख्यातून सुटलेला पहिला जिल्हा महाराष्ट्रातला हा रत्नागिरी जिल्हा असेल, अशा पद्धतीनं अधिकाऱ्यांनी काम करावं अशा सूचना आजच्या बैठकीमध्ये दिलेल्या आहेत.
केल्या पाहिजे.
मी आपण मी आणि ही तुम्हाला बैठक पण देखील कशी घेतली माहिती आहे की तुमच्या सगळ्यांच्या समवेत बैठक घेतलेली आहे. याचं कारण पोलिसांनी काय केलं पाहिजे ह्या अपेक्षा आम्ही या ठिकाणी व्यक्त केल्या, तशा तुमच्याकडनं देखील आमच्या अपेक्षा ज्या आहेत अवेअरनेस क्रिएट करण्याच्या, एखादी बातमी करत असताना याच्यामधनं सकारात्मक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून करावी ही विनंती तुम्हाला देखील मी केलेली आहे. त्याच्यामुळं पत्रकार, प्रशासन, शासन असं जर एकत्र आलं तर आम्ही जे दोन महिन्याचं तीन महिन्याचं टार्गेट घेतलेलं आहे ते लवकरात लवकर पूर्ण होईल याची खात्री शंभर टक्के पालकमंत्री म्हणून मला आहे.
कोणाच्याही मध्ये
नाही नाही मी तर असं सांगितलं की अशा बाबतीमध्ये राजकीय पुढाऱ्यांचा जर फोन आला तर ज्याचा फोन याला येतोय त्याची डायरीमध्ये नोंद करून घ्यावी की अंमली पदार्थ बाळगणाऱ्या व्यक्तीला सोडण्यासाठी अमुक अमुक राजकीय लोकप्रतिनिधीचा फोन होता.
रत्नागिरी जिल्ह्यातील विविध एकतीस गुन्ह्यांमध्ये पन्नास गुन्हेगार जेरबंद असून आठ जणांवर तडीपारची कारवाई करण्यात आल्याची माहिती त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
नाही, सगळ्याच कडक सूचना ह्या प्रेस कॉन्फरन्सला सांगित सांगायच्या नसतात. ज्या काही कडक सूचना किंवा कडक कारवाई करायची ते पोलीस अधीक्षक नक्की करतील.
साहेब, याच्यामध्ये
सर, ही मोहीम टाइम बाउंड असेल.
नाही नाही ही आता आपण एक टास्क म्हणून तीन महिने घेतलेली आहे, पण ही ऑनगोईंग प्रोसेस आहे. तीन महिन्यानंतर हे सगळं संपणार आहे अशातलं बघणार नवीन कोणतरी तयार होईल, त्याच्यामुळे ते तयार होणार नाही याची देखील दक्षता घेतली पाहिजे आणि ही मोहीम चालतच राहील.
करावा असे आपण.
हा, या पंधरा दिवसामध्ये रिपीटेड गुन्हे या बाबतीतले, अंमली पदार्थाच्या बाबतीतले जे केलेले आहेत त्या आठ लोकांना तडीपार करण्याचा निर्णय प्रशासनाने घेतलेला आहे आणि त्यांना तडीपार केलेला आहे. पाच जिल्ह्यातनं तडीपार केलेला आहे.
याचा काय
यामध्ये वयोगट आपल्याला सांगता येणार नाही, परंतु लहान मुलं देखील याच्यामध्ये येऊ पाहत आहेत. काही लोक मुलं त्याच्यामध्ये आलेली आहेत. काही जी टोळकी रात्री दहा बारा नंतर काही मोजक्या नाक्यांवर बसलेली असतात त्यांना देखील तपासावं अशा सूचना मी दिलेल्या आहेत. आणि आपल्या माध्यमातून मला युवा पिढीला एक विनंती करायची आहे की अंमली पदार्थाच्या विळख्यात आपण येऊ नये. फार मोठी मोहीम ही पोलिसांनी हातामध्ये घेतलेली आहे. स्वतःचं करिअर ह्याच्यातनं उद्ध्वस्त होऊ शकतं पोलिसांच्या कारवाईमुळं, हे देखील तरुणांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे. जे मूळ आहे त्याच्यापर्यंत आपण पोचणारच आहोत, पण त्या मुळापर्यंत पोचल्यानंतर जर तरुणांची विकत घेतलेल्यांची नावं आली तर त्यांच्यावर देखील कारवाई होणार आणि ती मोहीम ही सुरू झालेली आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामुळे स्वतःचं शैक्षणिक करिअर किंवा आयुष्य या सगळ्या गोष्टीमध्ये कोणी बर्बाद करू नये अशी माझी पालकमंत्री म्हणून आणि त्यांचा एक मित्र म्हणून त्यांना विनंती आहे.
रत्नागिरी जिल्ह्यात हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहाने आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. रत्नागिरी शहराजवळील रत्नदुर्ग किल्ला या ठिकाणी हनुमान मंदिरामध्ये हनुमान सेवा मंडळाच्या वतीनं हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात आला. या मंडळाच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. जन्मकाळ साजरा झाला नंतर दिंडी तसंच दिवसभर भजन, कीर्तन आणि सत्यनारायण पूजा अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
रत्नागिरीसह संपूर्ण देशभरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे चौतीसावा जयंती महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. रत्नागिरी येथील सिव्हिल हॉस्पिटल समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि धम्म परिवारातील सदस्यांनी हजारो संख्येने उपस्थित राहून अभिवादन केलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त रत्नागिरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीतर्फे वाचनालय सुरू करण्यात आलं असून या वाचनालयाचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन स्मारक समितीचे अध्यक्ष एल व्ही पवार यांनी केलं आहे. यावेळी दीपक जाधव, स्मिता कांबळे, ॲडव्होकेट प्रशांत पवार, शिवराम कदम, संदीप पवार, मनीष मोहिते, अस्मिता कांबळे, दीपाली जाधव, भरत सावंत, अमोल जाधव आदी उपस्थित होते.
दिवंगत बी व्ही पवार यांचे हे स्मारक भवन उभं करताना अशी मनोकामना होती की हे स्मारक उभं करताना या स्मारकातून समाजातल्या सर्व घटकातील मुलांना, नागरिकांना चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन होईल अशा प्रकारचं वाचनालय सुरू करून करायचं काम ही कल्पना बी व्ही पवारांची अपूर्ण होती. ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौवेचाव्या चौतीसाव्या जयंतीनिमित्तानं आज ती पूर्ण केलेली आहे. याचा समाजातील सर्व समाजातील लोकांनी फायदा घ्यावा अशी त्यांना सगळ्यांना विनंती करतो आणि आजच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्तानं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. अंमली पदार्थ विक्री विरोधात पालकमंत्री आक्रमक. रत्नागिरीला अंमली पदार्थ मुक्त करा, पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांचा कडक इशारा. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रीपेड मीटर सुरू करू देणार नाही, माजी खासदार विनायक राऊत यांचा इशारा. स्मार्ट सिटी अंतर्गत रत्नागिरीतील दामले विद्यालयाचं होणार आता दामले हायस्कूल. भूमिपूजन सोहळा पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते संपन्न. आणि रत्नागिरीसह संपूर्ण जिल्ह्यात हनुमान जयंती आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहाने करण्यात आली साजरी. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.